माझं नाव संविधान रमेश चौरे, मी नांदेड येथून आलेलो आहे. पहिली गोष्ट सांगायचं म्हणजे 12वीला सायन्स होतं, त्यानंतर मला इंजिनिअरिंगला जायचं होतं, पण घरची परिस्थिती नसल्यामुळे मला काही इंजिनिअरिंगला जाता नाही आलं. त्यानंतर अशी एक धारणा झाली की जे शिक्षण वगैरे आहे ते फक्त पैशाशिवाय काही होत नाही, त्यामुळे मी शिक्षण वगैरे सोडलं होतं. त्यानंतर आमच्याच एक जिल्हा परिषदेचे शिक्षक, ते तिथं शिक्षक असताना PSI त्यांची निवड झाली. त्यानंतर असं जाणवलं की कदाचित या स्पर्धा परीक्षा माध्यमातून म्हणजे पैशाची काय अडचण भासणार नाही. सरांकडे गेलो, सरांकडे गायडन्स वगैरे केलं. त्यानंतर मी इकडल्या प्रवासाकडे वळालो. त्यावेळेस माझं BA वगैरे चालू होतं. त्यावेळेस मी गावामध्ये ट्युशन वगैरे घ्यायचो, त्या ट्युशनच्या घ्यायचो, त्या कॉन्फरन्सच्या भरोश्यावर मी पुण्यामध्ये आलो. असेच काय ट्युशन वगैरे मिळतील म्हणून ट्युशनवर पुण्यामध्ये पण ट्राय केलं, पण सुरुवातीला आपली ओळख वगैरे नसल्यामुळे किंवा मग काही तेवढा कॉन्फिडन्स नसल्यामुळं ट्युशन कुठं पुण्यामध्ये भेटले नाही. त्यानंतर मी काहीतरी एक हातभार लागावा किंवा आपला खर्च भागण्यासाठी मग मी सुरुवातीला KFC म्हणून जॉब केला. जवळपास 5 ते 6 महिने KFC म्हणून जॉब केला, सीझन मॉल आणि अमनोरा मॉलमध्ये 5-6 महिने जॉब केला. त्यानंतर तिथंच एक पडळकर सर म्हणून आहेत, त्यांची ओळख झाली पुण्यामध्ये. त्यांना विचारलं, सर आपला हा जॉबचा आणि आपल्या अभ्यास काही संदर्भ येत नाही, मला काही होम ट्युशन काही मिळतील का? मग सरांच्या ओळखीनं सरांनी 1-2 क्लासेसवर मला मिळवून दिले. त्यानंतर मी क्लासेस घ्यायला पण सुरुवात केली. त्याच्यानंतर असा प्रवास सुरू झाला. मी जनरली तर डायरेक्टली अधिकारी होण्यासाठी डायरेक्टली आलो नव्हतो, एक आपली क्लासवर घेण्यासाठी आलो होतो. पण नंतर इथं पूर्ण प्रवास कळाला. त्यानंतर मी PSI कडे वळालो. तर या माझ्या एकंदरीत प्रवासामध्ये माझ्या आईवडिलांचा बरंच श्रेय आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर पडळकर सरांनी बहुमोलाचं मार्गदर्शन केलं आणि वेळोवेळी त्यांनी मदत केली. त्यानंतर ज्यावेळेस इंटरव्ह्यूची होती त्यावेळेस येथील युनिक अकॅडमीने पण इंटरव्ह्यूच्या वेळेस बरंच सहकार्य केलं आणि आज या पदापर्यंत आज जवळपास 2017ची ही ॲड आहे, 17 ते जवळपास 19, जवळपास 2 वर्ष या प्रोसेसला गेली. वेळ जरी लागला तरी शेवटी म्हणतात ते सब्र का फल मीठा होत आहे, तशी गोष्ट आहे. फळ मिळालं, नक्कीच आनंदाची गोष्ट आहे. आता याच्या पुढेही अजून राज्यसेवेतनं प्रीसाठी स्कोर चांगला आलेला आहे, मेन्सची तयारी चालू आहे आणि सर्वांनी म्हणजे कष्टाला कुठं ना कुठंतरी चीज होतं एवढंच आहे. भले देर आहे दुरुस्त आहे तसा विषय, पण तुम्ही गेलेले परिश्रम कुठेही वाया जात नाहीत, एवढंच फक्त बोलून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update from the Unique Academy. Don't forget to like, comment and subscribe to our channel. Stay tuned.